नमस्कार डब्ल्यूएच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे मी शीतल खवसे आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स वाडी नागपूर आम्ही असतो बातम्यांच्या पुढे बातम्यांच्या मागे बातम्या लपवत नाही दाखवितो मग ते राजकारण असो किंवा सामाजिक भ्रष्टाचार असो कि अन्याय अत्याचार आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा बघूया आजची विशेष बातमीमध्ये तर काय करायचं उज्वल उज्ज्वला गॅस वाजले आता काय नाही उज्वला गॅस उज्ज्वला का का बरं का तोंड दाबायचं खरं ते सांगितलं पाहिजे ना परवडतोय का गॅस तुम्हाला किती लावता गॅस आधी किती रुपये लावता त्याच्या आधीचा चारशे चारशे लावता मग मध्ये किती दिले आम्ही अकराशे रुपयापर्यंत बाराशे पर्यंत दिले कि का काकू उद्या मतदारांना जाताना लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला हे की हे चुलीवर भाकरी करायची वेळ आली आम्हाला बघा बघा ज्यांना ज्यांना जायचंय मतदान करायला त्यांनी हे लक्षातच ठेवावं लागेल की आम्हाला आता चुलीवर स्वयंपाक करावा लागेल तर आम्ही परत तेच करायला गेलो तर आणि पोरांच्या शाळांचं काय करायचं त्याचा पण विचार करावा लागेल <laughs> आणि तिकडची दुसरी पण आहे लाकडं अजून कसे करायचे एवढे सगळे भाकरी घर बघून मग इथं कोकणी पडली होती चारशे रुपयाचा गॅस बाराशे पोरांचं शिक्षण महाग झालं दहा वर्षामध्ये नोकऱ्या नाही ही सगळी पोरं अशी इकडे तिकडे फिरायला लागलेली हा पोरगा शिकून किती दिवस काय करायचं या सगळ्यांना शिक्षणाचा पैसा पाण्यात घेतला कुठलीही नोकर भरती नाही महागाईचा दर वाढलेला तुम्हाला पंधरा ला लाख मिळाले का काकू का नाही मिळाले नाही मिळाले अरे <laughs> पंधरा लाख मिळणार होते म्हणजे उद्या आता मतदान देतो ना काय करायचं उद्याचं मग उद्या मशाल पेटवावी लागेल मशाल मशाल त्याच्या शिवाय आता काय करण इंटरनेट नसल्यामुळे एवढा मात्रे केले आहे. बरात मंडळी जय महाराष्ट्र. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. अजूनही आपल्याकडे दोन फेऱ्यांमधलं मतदान आहे. हम पुरे भारत को भी यह बताना चाहेंगे की अभी भी कुछ नहीं बिगड़ा है. अभी भी दो चरण बाकी है चुनाव के. और इन दो चरण में सोच लीजिए इस बात पर कि क्या जिस तरह से उन्होंने सिर्फ आयर की लेकिन सिलेंडर के दाम कितने बढ गए और सिलेंडर के लिए चिल्लाने वाली हमारी ईरानी जी अब कहां गायब हो गई आहे ती सगळी ना गॅस आहे ना महागाईचा दर उतरला ना दहा वर्षात नोकर भरती झाली जगभर फिरणाऱ्या मोदीजींना मणिपूर मधल्या महिलांपर्यंत जाताच आलं नाही आणि खेळाडू महिलांचं काय त्यांच्यासाठी न्याय देण्याच्या ऐवजी त्यांनी त्यांच्यावर आरोप केले त्यांच्याच मुलाला खासदारकीचं तिकीट दिलं भाजपा वापरते आणि फेकून देते जे पी नड्डा म्हणाले की आम्हाला आरएसएसची सुद्धा आता गरज नाही उरली म्हणजे ज्या आर एस एसच्या अंगाखांद्यावर भाजपा वाढली त्या आर एस एसला सुद्धा नाकारण्याचा कृतज्ञपणा जर भाजपा करू शकते तर तुमच्या माझ्यासारख्या जनतेला तर ते केव्हाही नाकारू शकतात खरं डिसिजन इज युअर्स पण आमचं ठरलंय उद्या वीस तारखेला मजबूत हातांनी मशाल पेटवायची आहे उज्वला गॅस नाही का का बरं का तोंड दाबायचं खरं ते सांगितलं पाहिजे ना परवडतोय का गॅस तुम्हाला किती लावता गॅस आधी किती रुपये लावता त्याच्या आधीचा चारशे चारशे नव्हता मग मध्ये किती दिले आम्ही अकराशे रुपयापर्यंत बाराशे पर्यंत परवडतोय का काकू उद्या मतदानाला जाताना लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला हे की चुली हे चुलीवर भाकरी करायची वेळ आली आम्हाला बघा बघा उद्या ज्यांना ज्यांना जायचंय मतदान करायला त्यांनी हे लक्षातच ठेवावं लागेल की आम्हाला आता चुलीवर स्वयंपाक करावा लागेल जर आम्ही परत तेच करायला गेलो तर आणि पोरांच्या शाळांच काय करायचं त्याचा पण विचार करावा लागेल आणि तिकडची दुसरी पण लाकड अजून कसं करायचं एवढी सगळे लाकडे पडली रुपयाला झाला पोरांचं शिक्षण महाग झालं दहा वर्षामध्ये नोकऱ्या नाही ही सगळी पोरं अशी इकडे तिकडे फिरायला लागलेली हा पोरगा शिकून किती दिवस झालेला नोकरी नाही काय करायचं या सगळ्यांना शिक्षणाचा पैसा पाण्यात घेतला कुठलीही नोकर भरती नाही महागाईचा दर वाढलेला तुम्हाला पंधरा लाख मिळाले का काकू नाही मिळाले नाही मिळाले अरे पंधरा लाख मिळणार होते म्हणे मग उद्या आता मतदान देताना काय करायचं असं वाटतं पण उद्याच मत उद्या, उद्या मशाल पेटवावी लागेल मशाल मशाल त्याच्या आता काय करत सिलेंडर नसल्यामुळे एवढ्या भाकरी केल्या घरात माणसं मंडळी जय महाराष्ट्र ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील अजूनही आपल्याकडे दोन फेऱ्यांमधलं मतदान आहे हम पूरे भारत को भी ये बताना चाहेंगे की अभी भी कुछ नहीं बिगड़ा है अभी भी दो चरण बाकी है चुनाव के और इन दो चरण में सोच लीजिए इस बात पर कि क्या जिस तरह से उन्होंने सिर्फ फॅर की लेकिन सिलेंडर के दाम कितने बढ गए और सिलेंडर के लिए चिल्लाने वाली हमारी स्मृती ईरानी जी अब कहां गायब हो गई कुठे आहे ती सगळी ना गॅस आहे ना महागाईचा दर उतरला ना दहा वर्षात नोकर भरती झाली जगभर फिरणाऱ्या मोदीजींना मणिपूर मधल्या महिलांपर्यंत जाताच आलं नाही आणि खेळाडू महिलांचं काय त्यांच्यासाठी न्याय देण्याच्या ऐवजी त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले त्यांच्याच मुलाला खासदारकीचं तिकीट दिलं भाजपा वापरते आणि फेकून देते जे पी नड्डा म्हणाले की आम्हाला आरएसएसची सुद्धा आता गरज नाही उरली म्हणजे ज्या आरएसएसच्या अंगाखांद्यावर भाजपा वाढली त्या आर एस एसला सुद्धा नाकारण्याचा कृतज्ञपणा जर भाजपा करू शकते तर तुमच्या माझ्यासारख्या जनतेला तर ते केव्हाही नाकारू शकतात बरोबर डिसिजन इज युअर्स पण आमचं ठरलंय उद्या वीस तारखेला मजबूत हातांनी मशाल पेटवायची आहे विजयाची तुतारी राज्यभर नाही देशभर वाजवायची आहे खात्रीने उद्या मशाल पेटणार आहे जय महाराष्ट्र बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद आज एवढंच पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत डब्ल्यू एच न्यूज सोबत रहा चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा फेसबुक इंस्टाग्राम वर फॉलो करा जाहिरात देऊन आर्थिक मदत करा धन्यवाद